देवगडवरनं येताना समुद्राची झालेली भेट. कुणकेश्वर कोकण काशी मानलं जाणारं हे तीर्थक्षेत्र आणि त्या भेटीक जाताना समुद्रान ह्या स्वरूपात दिलेली ही सुखकर आनंद भेट. खरोखर ह्या आवाजान मोहित करत होतो समुद्र आणि माका रावला नाही तर मग मी येईलय आणि हे क्षण टिपून घेतलंय आपल्या कॅमेऱ्यात.
आणि एक दोन तासामध्ये तिथं देवगड ते गडावर जायचं मी गडा गेले.
नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पोहोचलो कुणकेश्वरात एक दिवस आधी, म्हणजेच काय तर मग पूर्वतयारीची यांचं नियोजन कसा काय आहे ना ते बघूसाठी. तर मग पोचलाव तर ठीक, आपले बाकीचे कोण मेंबर भेटतात का ते बघू जातो, पण मग नाही बोलू तिथल्या त्यात आपला एक मेंबर भेटलंच असा दाखवतोय बघा. हा तर मग बघ आपलो भाव भेटलो असा हैसर, म्हणजे काय सुरुवात चांगली झाली असा. आता हैसर ना आम्ही सोबत चाललो आतमध्ये.
धन्यवाद.
माझं काय होता की माझी टॅगलाईन पंच करूची होती, त्यासाठी मी हैसर थांबलो होतंय.
बरोबर.
तर मग तुझं चॅनलचं नाव कसा?
Journey with Suyog YouTube channel आहे माझं.
Journey with Suyog.
Okay. मी पण कोकणातील अ, जे अ, कोकणात जी काही संस्कृती आहे त्या जगासमोर घेऊन यायचा छोटासा प्रयत्न करत असतो.
आता बरोबर, नक्कीच नक्कीच आपण हे सांगतो की सुयोगच्या पण ह्या प्रयत्नांना यश मिळू दे आणि सबस्क्रायबरची काउंट आहे ना, जसे आता आज दर्शनाची रांग जशी भराभर वाढत आणि लोकसंख्या वाढणार तशी सुयोगच्या पण सबस्क्रायबरची काउंट धपाधप वाढू दे, ही सदिच्छा असा.
नक्कीच, नक्कीच. बरोबर. हो, हो. नक्की, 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 नक्की. बरोबर.
चला आता आपण पुढे जाऊया, बघूया. होपसो पूर्वतयारीचं काय असा ना किंवा नियोजन काय असा ना ते तुमका दाखवण्याचा ह्यो प्रयत्न. जर आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला ठीक आहे, आपण आता आतमध्ये जाऊया.
बरोबर.
निसर्ग खरंच खूप सुंदर आहे, पण मग ती सुंदरता अनुभवण्यासाठी सुंदर मन पण हवं.
आणि एक तासामान तिथं देवगड ते गडावर आहे म्हणजे गडागिरी.
मंदिराच्या पाठच्या बाजून जेव्हा येतो आपण, म्हणजेच देवगडवरून येतो, तेव्हा मागच्या बाजूने म्हणजे जो गाभारा असतो ना मेन, त्याच्या वरच्या बाजू कसा, तर मग हैसरनं आपण जरा पुढे जाऊया आणि मेन एंट्री कशी आहे ती बघूया. एक्झिट असं हैसरनं. ए साहेबा, मेन प्रवेशद्वारातून जेव्हा आतमध्ये येतो ना, तर मग हे बघा, हे दोन प्रवेशद्वार असत हैसर. आणि आत्ता सध्या एक एंट्री केलेली असा, एक ए- जी एंट्री आहे ना ती बंद असा. हैसरना पुढे जाऊया ना आपण, पुढे पण दाखवतोय काय केलंय, कारण बॅरिगेट मारलेत, बांबूचे बॅरिगेट्स आहेत आणि जे ह्यांचे रेडीमेड असतात ना मेटलवाले बॅरिगेट, ते देखील असत. तर ह्या वेळेस आता ह्यांनी एक्स्ट्रा ज्या रांगा लावल्या नाहीत आणि ठिकठिकाणी काउंटर असत. काउंटर बघा कसे आहेत ते पण दाखवतोय बघा तुम्हाला.
हे लाईनीचे बॅरिगेट्स असत हयसर आणि ही लाईन असा हैसर ना जी लाईन आतमध्ये येतली ना तर मग ही लाईन इकडून सोडतील जेव्हा आतमध्ये, तेव्हा ही लाईन पूर्ण फिरत जातली आतमध्ये अशी आणि मग त्या साईडने बाहेर येतली. सोबतच पंचायत समिती देवगड यांचा काउंटर असं हैसर. हे बघा, फक्त रात्रीचे बारा वाजू दे, बारा वाजल्यानंतर हैसर ना जी गर्दी दिसणार ना तुमका, तर ह्या गर्दीचो जो लोंढ असत ना तो तुमका अनुभवता येत. आरतीसाठी चाललेली गर्दी, आरतीचा आवाज ऐकला म्हणून आपण आतमध्ये आला आणि आरतीसाठी चाललेली गर्दी बघा. चला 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 जरा चला. तर नंदी असा आणि नंदी आहे ना कानात इच्छा बोलल्या जातात लोक आणि समज अशीच असा की नंदीच्या कानात बोललेल्या इच्छा ह्या पूर्ण होतात. तर मग ह्याच संदर्भात आपण पण एक आपली इच्छा बोलून बघूया, कारण मग कधी काय कोणाजवळ मागितलेला नाही, पण आपलो नंदी आपल्यासाठी ह्या इच्छा ईश्वरापर्यंत पोहोचवण्याचं चॅनल जे आहे ना ते सांगूया आपण. दर्शनाची लाईन बघा आता ही लागलेली असताना ही आता आरती झाल्यानंतर म्हणजे सगळ्यात पहिली आरती आपल्याक मिळाली महाशिवरात्रीच्या अगोदर, जे दर्शना केलेले लोक त्यांच्याकडे. आता हीच असा की ही शुभ संकेत असतात आपल्यासाठी की ह्याच्यात नंतर मग पुढे बऱ्याच गोष्टी आपल्यासोबत होणार आहेत किंवा आपल्या चांगल्या चांगल्या गोष्टी मिळणार आहेत, हे ह्याचंच कारण असा. ठीक असा हैसर ना आता आपण जाऊया. तर गणपती बाप्पा बघा हैसर असा विराजलेलो, हैसर मग प्रस्थापित केलेलं हे गणपती बाप्पा वर्षानुवर्ष असा आणि जी लोकांची दुःख असत किंवा जे संकट असतात ते तारण्याचं काम करता गणपती बाप्पा, म्हणूनच बोललं जाता गणपती बाप्पा मोरया.
आज महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी हयसर जी गर्दी चालली असा ना, आवाज ऐकशाल तुम्ही की त्याच्या आदल्या दिवशी पण मग भाविकांची जी रेलचेल असा ना ती भरपूर वाढलेली असा. उद्या महाशिवरात्र असा आणि दर्शन मिळतच का नाही. आता आहे ना बरेच जे भाविक असतील ना ते हयसर बसणार आणि बसून स्तोत्र पठण पण करतात. त्याच्या व्यतिरिक्त हयसर रेलचेल जी असणार ना ती रेलचेल आपली हीच असणार दर्शनासाठी. स सगळ्यांका म्हणजे प्रत्येकाक दर्शन हवं असतं. आणि आजचा जो दिवस असा ना तो आजचो एक फक्त ग्रेस टाईम असा, ग्रेस दिवस असा की जो दिवस तुमच्यासाठी फक्त मिळणारा. नंतर मग जेव्हा महाशिवरात्र चालू होईल त्यावेळेस हैसर कोणाक मुखदर्शन फक्त मिळणार असा, गाभाऱ्यातला आतलं दर्शन नाही मिळणार असं. हा तर मग ह्यो असंच असतो. चला आता बाहेर बघूया आपण काय व्यवस्था केलेली असा आणि ह्या व्यवस्थेत आपल्या एंट्री खैसर असा, एक्झिट खैसर असा, ह्या गोष्टी किंवा काय इतर व्यवस्थापन असा ना ते बघूयात आपण. पुढे जाऊया आणि पुढे बघूयात. चला, जनरली होता कसा की ह्या मंदिराक आहे ना एक डाव्या बाजून आणि एक उजव्या बाजून, म्हणजेच देवाच्या बाजून जर बघितला तर एक उजव्या बाजून आणि एक डाव्या बाजून असे दोन साईडला दोन गेट असतात. ह्यो एक गेट असा आणि ह्या बाजूक एक गेट असा. त्याच्यानंतर मुख्य प्रवेशद्वार किंवा मुख्य जो गेट असा ना तो हैसर असा समोर. हैसर पूर्ण जे सी सी टी व्ही जे सेटअप असा ना ते सर्व हैसर बसवल्याने असा. म्हणजेच आपण जेव्हा मंदिराच्या मेन मुख्य प्रवेशद्वारान आतमध्ये जेव्हा प्रवेश करतो त्यावेळेस उजव्या बाजूक असा, जेणेकरून पूर्ण मंदिराच्या परिसरात देखरेख ठेवता येईल. याच्या व्यतिरिक्त ही समोरची जी एंट्री असा ही बघा, आणि जागोजागी L C D L E Ds जे लावलेले असतात ना त्याच्यातून तुमका फुटेज बघूक मिळतच मिळत तोपर्यंत. मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर असा ना थंयसर दुकानांची रेलचेल चालू झाली असा आणि हीच तुमका हैसर पण खालच्या बाजूक पण बघूक मिळत बघा. आणि आत्ता समुद्राची जे का आपण हायटाईड बोलतो म्हणजे भरतीचो वेळ असा समुद्र. एक मिनिट तुमका दाखवतोय जर बघा, हे बघा पाण्यावरून दिसत असत.
हे बघा, हे पाणी वरपर्यंत येतं असं. आणि जी देवांची आंघोळ होतली ना ती अमावास्याच्या दिवशी म्हणजेच तिसऱ्या दिवशी महा महाशिवरात्रीची आठ तारीख, नऊ तारीख ह्यो दुसरो दिवस हा महाशिवरात्रीच्या, आणि तिसऱ्या दिवशी ही अमावस्येचा दिवस असतात, त्या दिवशी देवांची आंघोळ होतली हयसर. खूपच सुंदर. आता झालं काय की इतर ह्या बाजूचे जे गेट असत ना त्या एंट्र्या बंद होतील आणि तिकडचीच फक्त एक एंट्री चालू ठेवतील. चल, मंदिराच्या परिसरात जोगेश्वरी देवीचं जे मंदिर असतं ना हे बाजूलाच असं. हे बघा, देवी सजवण्याचं काम सध्या चालू असं. हे रात्री असेल आणि नंतर दर्शनासाठी मग किती वाजल्यापासून? तीन वाजल्यापासून. तवर मग दर्शन आपण बंद नाही करत असो ना जोगेश्वरी देवीचा? आज थोड्या वेळाने बंद करा, म्हणजे अकरा वाजेपर्यंत जो टाइम सांगितलेला असा त्याप्रमाणे. हा ना, अकरा वाजता मग देवीचं दर्शन बंद होतं आणि नंतर मग पूर्ण सजतली देवी, देवी सजवूचं काम करतले आणि त्याच्यानंतर मग दर्शन खुला करतले. चला ठीक आहे, आपण हैसरनं जाऊया आता. मंदिराच्या मगाशी जे सांगितलंय तर ते जी मंदिराची आपण जेव्हा मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून जेव्हा आतमध्ये येतो ना तेव्हा जे उजव्या बाजूचा प्रवेशद्वार आहे ना ते साईडचं प्रवेशद्वार हे असा. आणि हैसरना मगाशी आपण एंट्री एक्झिट केलेली होती. हैसरना नंतर मग मुख्य प्रवेशद्वार जे आहे ना त्यात हैसरनाच तुमका आता एंट्री मिळतली. मग एक तिकडच्या दरवाजाने एंट्री आणि ही या म्हणजे दोन साईड. ह्यो देवगडच्या बाजून येणारा जो गेट असा ना तो हैसर असा, त्याने तुमका जेव्हा एंट्री मिळत त्याच्यानंतर हैसरना असे इलास की ह्या रांगेतून तुमका पुढे जायचं असा आणि मग पुढे पुन्हा एंट्री तिकडे त्या बाजूक असा. चला, हैसरना जी एंट्री असा ना ही एंट्री असा मालवणच्या बाजून येताना हैसर ह्या गेटने एंट्री असा, तर ही एंट्री घेतलास की मग तुम्ही आतमध्ये येईलास. हे असे असं. चला आपण पण आता हैसरना निघणार असं, तर मग जायान. आणि हैसर इतर सजावटीचं काम बाकी असा.
हैसर ही कबर असा हैसर ज्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला होता ना, म्हणजे मुख्य मंदिर बांधणी केलं होतं त्यांची. थोड्या वेळानं आता आहे ना सगळी मंदिरं बंद होतील आणि ह्यांचे जे सजावटीचं काम असतं ना ते सजावटीचं काम चालू होईल. नंतर मग बारा वाजता मंदिर खुलं केलं जाईल आणि तुमका दर्शन मिळत. तर मित्रांनो चला आता आपण हैसरना जायन जाव्यान म्हणजेच आता व्हिडिओ हैसरच संपवतोय. व्हिडिओ संपवतोय म्हणून मग आपला रोजचा सांगणं, रोजचा मागणं आणि रोजचा करा. माझी जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असेल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तर काळजी घेवा, बाय बाय. देवगडवरनं येणारो रस्तो ह्यो इकडे, ह्यो मंदिराकडे जाता हैसर, आणि ह्यो खालना असा वरती येता आणि तोच थैसर ना आता मेन एंट्री ठेवलेली असा. तर मग ही एंट्री हैसरना मेन एंट्री असा. हैसरना एंट्री घेतल्याने का त्या रॅम्पमधनं मग फिरत फिरत द्र-, दर्शनासाठी जातात. आणि ही मागची बाजू असा, ही बघा. चला वरसुना जेव्हा मालवणातून येतात तेव्हा तो सड्यावरना जो येणारा रस्तो असा ना तो हैसर असा बघा दाखवतोय. आणि तो रस्तो मग, अ, डाभोळ तिठा किंवा, अ, नारिंगरे किंवा इतर जे खायचे असतात ना थैसरना रस्तो येणारो ह्यो असा. ह्या रस्त्यान मग आपण आतमध्ये येलो की मग ही एंट्री मिळता मेन कुणकेश्वरची. आणि थैसरना मग पुढे जाऊया आपण, काही फुटेज बघूया की तुमका मेन एंट्री कशी मिळता ती. चला दोन्ही बाजूक तुमका हैसर आहे ना, अ, दोन्ही बाजूक तुमका हैसर दुकाना मिळतील आणि ही दुकानं वेगवेगळ्या प्रकारची असत. तर ही दुकानांची हैसर जी रेलचेल असा ना ही तुमका हैसर बघूक मिळतली. आणि तशीच पुढे जर गेला तर मग पुढे जाता जाता बघा तुमका मग हे बघा पुढे ह्यो रस्तो जर आपण लेफ्टला गेला म्हणजे डाव्या बाजूक गेला तर डाव्या बाजूक मालवणाक जाऊ ह्यो रस्तो असा हैसर ना. आणि जर जा उजव्या बाजूक जो आपण बघतो तो रस्तो असा आपल्या कुणकेश्वरच्या देवालयात म्हणजे कुणकेश्वराच्या मंदिरात महादेवाकडे ह्यो रस्तो घेऊन जातो आपल्या. चला आपण पुढे जाऊया आता.
ये वेंडक्या गोल आगवा गोल आगवा ए.
यावेळेस हैसर कृषी मेळावा खैसर असा ना तो अजूनपर्यंत बघलो नाही, पण मग चला चला तर कृषी मेळावा जो होतो ना तो आपण हैसर बघलो नाही, पण पुढे जाऊया आणि मग कृषी मेळावा पण बघूया जर काही असत तर. हम्म.
लाटींचा
हैसर ना आजूबाजू पूर्ण मंदिरांची तुमका परिसरात ही जी गर्दी दिसता ना ही दुकानांची, ही तात्पुरते हे तीन दिवसासाठी गर्दी असा. खाज्याची दुकानं असतील, खेळण्यांची दुकानं असतील किंवा इतर काही जी दुकानं असतील ती आजच्या दिवशी म्हणजे हे टेम्पररी असत दोन दिवसापुरती. तर मग ही दुकानं तुमका आता हैसर दिसत, ही जेव्हा महाशिवरात्री नंतर मग ही दुकानं तुमका बघण्यात नाही. चला आपण आता डायरेक्ट जाऊया पुढे. या बाजूक डाव्या बाजूक जी असा ती मंदिरची प्रवेशद्वार असा, आणि पुढे जर गेला तर मग पुढे आपल्या सरळ देवगड.
देवगड.
चला आता पुढे जाऊया आपण. मंदिराच्या जे मेन देवदर्शन असं ना ते त्याच्यासाठी हैसर पास असत. हैसर ना एंट्री अशी फिरवलेली असत ती, आणि हैसर ना मंदिराचा प्रवेशद्वार असा. हम्म. हा बघा हैसर ना मंदिराचा प्रवेशद्वार असा, हैसर ना एंट्री आ आणि एक्झिट मग त्या बाजून असतली. चला आपण जाऊया.